चालू होते. ही दुसरींच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते, कुस्ती चालू होते. खरोखर सोनाली मंडलिक सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घराघरात पोहोचणारी ही कन्या आज मुलींच्या कुस्तीमध्ये नंबर वन ची कुस्ती आखाड्यात चालू होते. बस. आणि या कुस्ती मैदानासाठी हलगीबाजार उपस्थित झालेले आहेत मधुर शेठ दाभाडे, ज्यांनी आज एक नंबरची कुस्ती पहिलवान सिकंदर शेख विरुद्ध माऊली कोकाटे ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. मधुर शेठ दाभाडे उपस्थित झालेले आहेत. Welcome, welcome, welcome. अकरा लाख रुपये इनामाची कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केली असे मधुर शेठ दाभाडे उपस्थित होत आहे. टाळ्या करा. अकरा रुपये कोण कोणाला देत नाही. अकरा लाख रुपये दिलेले आणि मधुर शेठ दाभाडे आखाड्यावरती आलेले आहेत. रणहलगीच्या निनादामध्ये, रणवाद्याच्या निनादामध्ये आखाड्यावरती मधुर शेठ दाभाडे यांना आखाड्यावरती फिरवलं जात आहे. अशक्य राव सुपुत्र चैतन्य पिंगळे, अमित भाऊ पिंगळे यांचा पुतण्या मानाची चांदीची गदा आखाड्यात आलेली आहे. बलवंताचा हत्यार मानाची चांदीची गदा मैदानवरती आलेली आहे. शबास आहे. तिकडं सोनालीची कुस्ती चालू आहे. वेदिका बरोबर डाव प्रतिडाव चालू आहे. चला पुढची कुस्ती. चला अंगद बुलबुले, पृथ्वीराज पाटील हे पाच समोर उभा राहिलेले व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा विनंती. आणि अंगद बुलबुले आणि पृथ्वीराज पाटील ही कुस्ती लावण्यासाठी मी विनंती करतोय. मुकेश सेठ शिंदे यांना विनंती, आखाड्यात या. मुकेश शेठ शबास आहे. मधुर सेठ दाभाडे आखाड्यात आलेले आहे. तिकडा चैतन्य विजय झालेला आहे. शबास. हलगीवाले, हलगीवाले दोन मिनिटं, दोन मिनिटं. हो हो हो. अमित भाऊ, प्रेक्षक म्हणतायत मधुर शेठ कोण आहेत, अकरा लाख रुपये दिले त्यांना, जरा मध्ये या. आणि पंचाचा निर्णय.
अरे यार, मला काय
शाबास. तिकडं संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाचा निर्णय पाहूया.
फिरतच नाहीत.
आणि सोनाली मंडलिक विजय झाली. टाळ्या करा सर्वांनी.
शाबास आहे.
पंच फिरते का आपली?
आज एक नंबरला सिकंदर शेख आणि माऊली कोकाटे कुस्ती यांनी पुरस्कृत केली. असे एक नंबर कुस्तीचे थोर देणगीदार मनोहर शेठ दाभाडे आखाड्यात आलेले आहेत. सोनालीला उचलून घेतलेला आहे. तीही एका गरीबाघरची मुलगी आहे, कर्जत जामखेड तालुक्यातली आहे आणि किरण मोरे सर तिचे कोच आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून फार मोठी प्रसिद्धी. किती आहे तुझे फॉलोअर्स सोनाली? अडीच लाख फॉलोअर्स आहेत त्या सोनालीचे इंस्टाला. हा प्रतिसाद प्रेक्षकांचा आहे. झिरोच हिरो करू शकते ती फक्त लाल माती. बोला तात्या, बोला.
एक मिनिट हा. या ठिकाणी मुळशी तालुका कुस्तीगीर तालीम संघाच्या उपाध्यक्षपदी पैलवान बाबासाहेब डमाले यांची नियुक्ती या ठिकाणी आम्ही करतोय. त्याचप्रमाणे पैलवान शांतारामजी पडवळ यांना या ठिकाणी मुळशी तालुका कुस्तीगीर संघाच्या सदस्यपदी आम्ही लेटर देतोय. तर दोन मिनिटं आम्हाला वेळ द्या.
धन्यवाद तात्या, कुस्तीसाठीच आहे. बाबासाहेब डमाले आपण आखाड्यात या.
निघली कुस्ती.
या ठिकाणी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची नियुक्ती होते. या ठिकाणी पहिला प्रसाद सस्ते उपस्थित झाले, आपले स्वागत आहे तात्या.